नमस्कार शर्मिलाताई.
नमस्ते.
तर आज आपलं सेकंड लेवल पण पूर्ण झाली. मला वाटतंय सगळी आपली पूर्ण बॅच म्हणजे ऑलमोस्ट 1 महिन्यापासून आपण हा न्यूरोमाइंड जिम प्रोग्राम करतोय.
ओके.
तर तुम्हाला सगळ्यात म्हणजे रिझल्ट जो जाणवला तो झोपेच्या बाबतीत.
बरोबर.
बऱ्याच जणांना हा इश्यू आहे आजकाल, अस्वस्थता वाटणे. पण मग तुम्ही पहिल्या दिवसापासून जेव्हा प्रॅक्टिसला सुरुवात केली, तुम्हाला काय वाटत होतं सुरुवातीला, की एवढा रिझल्ट येईल असं वाटलं होतं का सुरुवातीलाच, का नाही असं?
ऍक्च्युली मी म्हणजे मी साशंक मनानेच हा कोर्स जॉईन केला होता पहिल्यांदा, की बघू तरी काय.
हां.
आणि माझी एक थोडीशी मानसिकता पण आहे की नवीन काय आहे शिकून घेण्याची हे ते.
राईट.
आणि त्या ह्यानं मी जॉईन झाले. पण तुम्ही जे मला ब्रिदिंग एक्सरसाइज, टॅपिंग, कॉन्सन्ट्रेशन, परत ऍक्सेप्टन्स किंवा thank you, I love you, हे जे वर्ड्स वापरून हे करायचं, हे ते हे जे सांगितलं त्याचा मला पहिल्या आठवड्यातच खूप फायदा आला. त्याच्यानंतर मठाचा जो आपण 2 दिवसाचा हे केला, त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये मला ते 2-3 दिवसातच मला बऱ्यापैकी तो पॉझिटिव्ह हे जाणवायला लागलं की म्हणलं हे काहीतरी वेगळं आहे आणि हे आपल्याला ऍप्लिकेबल होऊ शकतं. आणि त्याच्यावर मी काम करायला लागलं. त्याच्यानंतर आपण जो 21 दिवसाचा चालू केला आहे ते, त्याच्यात तर मला खूप चांगला अनुभव आलेला आहे हे ते. आणि मोस्टली माझी झोलफ्रेश संपलेली आहे, गेलेली आहे.
ते सगळ्यात
म्हणजे ते सेलिब्रेशन आहे माझ्या दृष्टीनं हे ते, की मला कुठल्याही मेडिसिनमध्ये अडकायचं नव्हतं हे ते, आणि ते गेलेलं आहे हे ते.
खरं.
ते म्हणजे माझं एकदम मोठं अचिव्हमेंट म्हणू शकते मी हे ते. आणि प्लस माझ्या क्रिएटिव्हिटीला आता काहीतरी वाव मिळायला लागलेला आहे हे ते. काय करू, काय नाही करू आणि नवीन काय करू शकते ह्याच्या एक मला एक कॉन्फिडन्स आलेला आहे, मी काय करू शकते. आता मी आयडियल नाही राहू शकत आहे ते. त्याच्यावर विचार करणं, हे करणं, आणि जी शेलमध्ये मी जात होते त्या शेल तोडून मला बाहेर कसं यायचं आहे हे मला आता कळलेलं आहे. त्यामुळे आता मी माझे ऍक्टिव्हिटीज चालू करते आहे हे ते.
Very nice. म्हणजे एकूण तुमच्या सर्जनशीलतेला वाव मिळणं, आतल्या तुमच्या ज्या सुप्त क्षमता आहेत त्या खऱ्या अर्थाने फुलणं आणि जो काही म्हणजे जो काही एक विकाराकडे ते जात होतं, झोप न लागणे, अस्वस्थता, मानसिक ह्या अननेसेसरीली ते एका म्हणजे ह्या पाथवरती ते न जाता एक छान क्रिएटिव्ह म्हणजे तुमचं जे मन आहे ते एका हेल्दी वेनी ते रिकव्हर झालं ह्या 3 आठवड्यात.
बरोबर. अगदी.
And that was your life transforming result, I think.
अगदी. म्हणजे माझी म्हणजे मी हे पूर्वी करायचे क्रिएटिव्ह, म्हणजे माझं हे जे क्रिएटिव्ह काम करताय पूर्वी करायचे, मध्यंतरी मी गॅप घेतला.
प्रत्येक
म्हणजे आता काही मला मला करावीशी म्हणजे अशी गरज वाटली नाही, कारण मी एवढी एंगेज असायचे ते. पण आता परत मला मी ते चालू करायला सुरुवात केल्यापासून जो मला आनंद त्यातनं मिळतोय आणि ते करताना माझे डोक्यातले विचार जे आहेत, निगेटिव्ह विचार स्पेशली, ते पूर्णपणे व्हॅनिश व्हायला लागलेत आणि तिथं माझे क्रिएटिव्ह विचार यायला लागलेले आहेत ते.
व्हेरी नाईस.
तोच महत्त्वाचा चेंज आहे, की जो निगेटिव्हिटी.
आणि त्यामुळे माझी मग नाविन्य मला हां, मला काय करायचंय त्याच्यात मला वेगवेगळं नाविन्य करताय हे करू शकतोय, त्याच्यावर मी माझ्या मैत्रिणींशी डिस्कस करते.
हं.
आणि माझा मुळात स्वभाव धोपट मार्गाने न जाण्याचा आहे.
हं.
मी कधीही सरळ मार्गाने गेलेली नाहीये ते.
हां, राइट.
कायम मला नवीन काहीतरी त्याच्यात माझी क्रिएटिव्हिटी मी त्यात कशी घालू शकते हे करून मला वागण्याचा, करण्याचा हे असा हे असल्यामुळे आणि त्याप्रमाणे मी विचार करून त्याप्रमाणे मी करते आता हे ते. तो पॉझिटिव्ह मला
निगेटिव्ह विचार थांबले, त्याच्यानंतर झोपेचा प्रॉब्लेम तुमचा सुरळीत झाला आणि म्हणजे जेव्हा-जेव्हा आता मध्ये वेळ आहे तेव्हा तुम्ही ते सगळं ब्रीथिंग म्हणजे फोकस ह्या सगळे टेक्निक्स वापरताय.
येस, अगदी. फोकस सगळं.
मनाचे व्यायाम सुरू केले आणि जो उद्देश होता माइंड जिम, न्यूरो माइंड जिमचा, की न्यूरॉनल नेटवर्क बदलणं, कम्युनिटी आतलं furniture, mental furniture move on करणं, जुन्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यात तुम्ही अडकलेल्या, म्हणजे कुठेतरी तुम्ही स्टक होतात and then you started to moved on from that phase.
येस. येस. बरोबर, बरोबर. Yes.
You
आपण जो एक्सरसाइज केला होता, तुम्ही व्ह्यू हिमालयाचा व्ह्यू, मग तुमचे ओझी काय असतील ते घ्या, टाका, हे करा.
टाका. राइट.
मी आता हा तो रोज करतेय.
हं. वॉव!
आजची रोजची मी टाकून देते हे ते.
वॉव!
मी मी रिकामी होतीये त्याच्या ह्याचे.
ग्रेट. <chuckles> वॉव!
रोज रात्री माझा तो हे असतोय, की मला आठवायचं आहे.
तुम्हाला तो इतका सूट झाला आणि आवडला, की तुम्ही छान म्हणजे पुरेपूर उपयोग तुम्ही प्रोग्रामचा करून घेतलात.
मी म्हणजे बरोबर, बरोबर आहे ते.
आणि तुमचा या वयात झालेला सुंदर ट्रान्सफॉर्मेशनचा जर्नी हजारो लेडीजना म्हणजे you are a icon for transformation also. So हा व्हिडिओ बघून ज्यांना वाटेल, की बाबा न्यूरोमाइंड जिम हा आपण 2 लेव्हल्स घेतो, 21 दिवसाचा प्रोग्राम आहे आपला महिन्याचा.
येस. येस. अगदी.
तर तो तुम्ही जरूर तुम्ही काय सगळ्यांना सांगाल?
मी तर रेकमेंड करेन, की ज्यांना कुणाला असं वाटतं, की मी म्हणजे कसं म्हणतो आपण वाया गेलेलं आहे, माझी किंमत नाही आहे. आता मला कोणी
हां. वर्थलेसनेस असा आतून हं.
वर्थलेसनेस आहे हे ते, अशांनी हा कोर्स करावा. त्यातनं जो पॉझिटिव्हनेस येतोय तो तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप उपयोगी होणार आहे आणि निगेटिव्हिटी किंवा नैराश्य यातनं निघून जात आहे पूर्णपणे या ह्याच्यातनं हे ते.
उपयोगी ठरतो. नैराश्य निघून जातंय. एक्झॅक्टली.
आणि या आमच्यासारख्या वयामध्ये नैराश्य आलं की मग बाकीच्या सगळ्या गोष्टी या वयामध्ये मग हळूहळू ते वेगळे वेगळे मग मेडिकल मेडिकल प्रॉब्लेम्स ते हे होतात.
टोकं वर काढायला लागतात. बरोबर आहे ना.
तर मुळात या नैराश्यालाच मुळातनं छेदून काढलं की मग तुम्हाला लाईफ is colourful <chuckles> येते.
खरं आहे. आणि तुमचंही पुन्हा अभिनंदन, कारण तुम्हीही केलंत.
Thank you.
मी काहीही शिकवलं तरी करणारी ही सुंदर बॅच तुमची होती. तुम्हीही छान पद्धतीने केलं त्याबद्दल पुन्हा अभिनंदन आणि पुढच्या प्रवासाला
नाही, पण तुम्ही ज्या पद्धतीनं आम्हाला शिकवलं ना आम्हाला, ते एक मोटिवेशनल जो एक कोणीतरी लागतं ना आपल्याला धक्का मारायला, ते धक्का तुम्ही प्रॉपर मारलाय तुम्ही आम्हाला हे ते.
खरं आहे. तो धक्का व्यवस्थित <laughs> लागला.
<laughs> येस.
<laughs> ओके.
<laughs> त्यामुळे ते आमचा जर्नी पुढचा म्हणजे आमची ट्रेन सुसाट सुटायला वाव
सुसाट सुटली.
छान अशीच सुसाट सुटो आणि भरपूर भरपूर छान अनुभव अजून तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला मिळोत आणि खूप खूप शुभेच्छा.
Yes. Thank you. Yes.
Thank you so much.
Thank you, thank you. आणि तुम्हाला पण शुभेच्छा तुमच्या लाईफमध्ये आणि असेच वेगवेगळ्या लोकांना मोटिव्हेट करत राहा तुम्ही हे ते आणि सगळ्यांचे आयुष्य छान होऊ दे हे ते.
Yes, नक्की. <laughs> येस.